News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
पुणे लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर तसेच शिरूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार अमोल कोल्हे आणि बारामती लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, विश्वजित कदम, योगेंद्र चव्हाण उपस्थित होते. राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या बारामती, पुणे आणि शिरूर येथील उमेदवारांनी आपापले उमेदवारी अर्ज दाखल केले. तर महायुतीच्या बारामती लोकसभा मतदारसंघातील उमेदवार सुनेत्रा पवार यांनी देखील आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांच्यासोबत महायुतीचे रामदास आठवले, चंद्रकांत पाटील, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री इत्यादी मान्यवर उपस्थित होते. महाविकास आघाडीकडून प्रचार सभा होणार आहे असं समजलं आहे. तसेच महायुतीकडूनही सभेला आणि प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या आणि राज्यातील तिसऱ्या टप्प्याच्या मतदानासाठी अर्ज भरण्याचे गुरुवारी दिनांक 18 एप्रिल रोजी सुरुवात झाली आहे. त्यात जिल्ह्यातील पुणे, शिरूर, मावळ लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर शहरात प्रचाराची रणधुमाळीला सुरुवात होणार आहे. तरी सर्व लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज भरले आहेत त्या सर्वांना News Maharashtra K9च्या वतीनं मुख्य संपादक डॉक्टर रामदास भाऊ ताटे यांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी दत्ता कांबळे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.